मराठी भाषेमध्ये असे काही शब्द आहेत की त्यांचं जर ओरिजिन जर आपल्याला समजलं ना, तर त्या शब्दाची महती आपल्याला समजून येते. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण दोन शब्द पाहणार आहोत. एक आहे पटाईत आणि दुसरा आहे धारकरी. या दोन शब्दांचं जे काही ओरिजिन आहे, उगम आहे, ते मराठीतील एक हत्यार, मराठ्यांनी वापरलेलं हत्यार म्हणजे दांडपट्टा यापासून झालेलं आहे. मराठ्यांचं सर्वात आवडीचं हत्यार दांडपट्टा. याची भेदकता तलवारीहूनही झाल. उभ्या हिंदुस्थानात या शस्त्रावर मराठ्यांइतकं नियंत्रण लिटरली कोणाचेच नव्हतं. मुघल राजपूत लोकांच्या मध्ये हे हत्यार असायचं, नो डाऊट, पण मराठे यात जास्त कुशल आणि तरबेज होते. पट्टा फिरवणं एक मोठं कौशल्याचं काम होतं. एक कसब आणि अभ्यास असलेला माणूसच हा पट्टा व्यवस्थित फिरवू शकत होता. आपण चर्चा करतोय दांडपट्टा या हत्याराविषयी. पूर्वीचे मावळे 16 हात लांब पट्टाही वापरत, त्याला बेल्ट प्रमाणे कमरेभोवती गुंडाळले जाईल. सय्यद बंडाला जीवा महालाने 16 हात लांबून कलम केले होते. छोट्याशा लिंबाचे दोन तुकडे पट्ट्याने होत असे, आजही होतात. आपण मराठीमध्ये पटाईत हा शब्द वापरतो. पटाईत म्हणजे तरबेज. मुळात पट्टे चालवण्यात वाकबगार असलेल्या लोकांना पटाईत म्हटले जाते आणि तोच पटाईत शब्द आपल्या मराठी बोलीभाषेमध्ये रूढ झाला, पटाईत. आणि मराठी आश्रमामध्ये एक म्हण होती, धारकरी. धारकरी म्हणजे जी व्यक्ती तलवार, भाला, तीर, कमान यासारखे अजून काही 4 ते 5 हत्यारामध्ये तरबेज असणारे, त्यांना धारकरी म्हटले जायचे. आणि अजून एक म्हण त्यावेळेस इतिहासामध्ये होती, 10 धारकरी म्हणजे एक पट्टेकरी. यावरूनच पटाईताला काय मान असेल हे आपल्या लक्षात येते. या पट्ट्याची लांबी 5 फूट असते, त्याचे पात 4 फूट असून त्याची मूठ म्हणजे खोबळा साधारणपणे 1 फुटाचा असतो. हां, पात हे लवचिक असतं, पण जरी पात लवचिक जरी असेल ना, त्याचा कौशल्यानं केलेला वार अख्खा शत्रू माणूस उभा चिरला जाऊ शकत होता. गर्दन देखील कलम केली जाऊ शकत होती.
पट्टा चालवणारा जणू काही आपल्या भोवती 10 फुटाचा पोलादी घेर उभा करत होता. असा होता तो दांडपट्टा. आणि या घेरामध्ये प्रवेश केल्यावर शत्रूचा अक्षरात साक्षात मृत्यूला सामोरं जावं लागत होतं. दोन्ही हातात पट्टा घेणारा पटाईत हा अतिकुशल समजला जातो. याचे कौशल्य आणि प्रहार क्षमता साहजिकच दुपटी असते. दुप्पट असण्याचे आणि या पट्ट्याचं काही वैशिष्ट्य, पातं जरी लवचिक असलं ना, याची वार करण्याची तलवारीपेक्षा क्षमता जास्त का असते? काय मुख्य कारण असेल? जसं आपण तलवार फिरवताना सगळा जोर हा आपल्या मनगटातून लावत असतो, तलवारीची आपण ज्यावेळेस कंपॅरिझन करतो, पण प्रत्यक्षामध्ये पट्टा फिरवताना आपला पूर्ण हात, आपला दंड, आपले खांदे आणि विंगचा भाग या सर्व अवयवातून ताकद लागलेली असते. पाते हे लवचिक असले तरी वार करताना जर पाते लपकले नाही आणि जर वार सरळ झाला तर सरळ वार एक घाव दोन तुकडे या म्हणीसारखा प्रत्यक्षात अंमलात येतो. मला वाटतं मित्र हो, मराठीतील हे पटाईत आणि धारकरी शब्द आपल्याला मराठ्यांनी इतिहासामध्ये गाजवलेलं, नावाजलेलं हत्यार म्हणजे दांडपट्टा. ज्यावेळेस शिवजयंती असते, ज्यावेळेस गुढीपाडवा असतो, ज्यावेळेस मराठी सण साजरे केले जातात, त्यावेळेस काही ठिकाणी हे मर्दानी खेळ दाखवले जातात. त्या मर्दानी खेळामध्ये आपल्याला एखादा कलाकार, एखादा मावळा हा दांडपट्टा चालवताना दिसतो. ज्यावेळेस हा दांडपट्टा आपल्याला आठवेल त्यावेळेस आपल्याला पटाईत आणि धारकरी शब्द आठवले पाहिजे. ज्यावेळेस आपल्याला दांडपट्टा आठवेल त्यावेळेस आपला ऊर अभिमानानं छाती पुढे आली पाहिजे, कारण दांडपट्टा हा आपला मराठी शब्द आहे आणि दांडपट्टा हे मराठ्यांना चालवलेलं, कौशल्यानं चालवलेलं आणि इतिहासामध्ये अजरामर केलेलं हत्यार आहे, याची आपल्याला जाणीव झाली पाहिजे. धन्यवाद.